ते आम्ही भोपाळवरनं ऑनलाईन खरेदी केली होती आणि ते रेल्वेच्या महामार्गाने म्हणजे रेल्वेच्या साह्याने आम्ही इथं त्यांना ऑनलाईन मागवलेले आहेत. ते रेल्वेने आलेले आहेत आणि ते आता आम्ही कलेक्ट करण्यासाठी इकडे आलेलो आहे.
कुठल्या रेल्वेने आले आणि ऑनलाईनला कितीला खरेदी केले नाही, कुठल्या जातीचे बोकड आहेत?
हे कोटा जातीचे बोकड आहेत आणि हे वीस वीस हजार रुपयांनी खरेदी केलेले आहेत आणि गाडी कोचिवली गाडीने सकाळी इकडे आलेले आहेत.
मग तिथल्या मार्केटपेक्षा तिथून स्वस्त पडतात, काय फरक पडतो इथल्या गाडी खरेदी कोल्हापूरच्या बांबोवडाची खरेदी करतो,
भांबोड्याचं असं आहे की हे कोटा जातीचे बोकड आहेत, हे आपल्या इकडे होत नाही, त्यासाठी ते आम्ही भोपाळवरनं इथं मागवून इथं सेल करतो,
इकडून मागवताना इकडे त्याची विक्री करतात.
विक्री करतो.
जेणेकरून लोकांना चार पैसे कमी याच्यात भेटतात.
साधारणपणे ऑनलाईन मागवताना साधारणपणे रेल्वेचा प्रवा प्रवास करतो त्यांचा साधारणपणे किती रुपये होतो?
एक एक बोकडाला साधारण हजार रुपये असं त्याचं भाडं पड बसतं रेल्वेने मागवलं की.
म्हणजे दोन बोकडांचे दोन हजार खर्च आला तुम्हाला भोपाळ टू रत्नागिरी.
खर्च आला भोपाळ टू रत्नागिरी.
पण ह्या जातीचं वैशिष्ट्य काय आहे?
हे जातीचं वैशिष्ट्य असं आहे की हे उंच जातीचे बोकड आहेत. हिची हाईट लांबी ही अ, म्हणजे आपल्या गावठी बकऱ्यापासून फास्ट होतो आणि हे हायटेड आणि वजनदार बोकड असतात.
रेल्वे आली, कोकणातले अनेक प्रवासी प्रवास करू लागले. रत्नागिरीच्या शहराच्या लगतच हे मध्यवर्ती रेल्वे स्टेशन आहे. हजारो प्रवासी या ठिकाणी प्रवास करतात. पण आज आपण असा एका प्रवाशाला पाहणार आहोत की चक्क दोन बोकड रेल्वेने प्रवास करत भोपाळ टू रत्नागिरी आले आणि ते सुद्धा ऑनलाईन बुकिंगने आले आणि त्या बुकिंग करताना सुद्धा सगळे नियम त्यांनी रेल्वेचे पाळून या ठिकाणी त्यांनी ते दोन बोकड आणलेले आहेत. आणि कोट जातीचे बोकड हे उंचीने आणि शरीराने उंच असतात, ते रत्नागिरी परिसरात किंवा कोल्हापूरमध्ये मिळत नाहीत, त्यामुळे त्यांना तिथून ते ऑनलाईन मागवावे लागतात. आणि अतिशय नियमाला धरून भोपाळमध्ये पशुसंवर्धन विभागामार्फत त्याची वैद्यकीय तपासणी करून रिसर रेल्वेचं भाडं भरून हे दोन बोकड आज रत्नागिरीत कोचोली एक्सप्रेसने रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशनवर आलेले आहेत. आणि ह्या नवीन अनाहू दोन पाहुण्यांचं आपण रत्नागिरीमध्ये इथल्या लोकांचं स्वागत केलेलं आहे. म्हणजे ऑनलाईनमध्ये आजपर्यंत अनेक वस्तू आपण मागवत होतो, अनेक प्रकारचे कपडे येत होते, घरगुती सामान येत होतं, पण आज रत्नागिरीमध्ये चक्क ऑनलाईनने आले ते दोन गलेलठ्ठ बोकड.
Times Digital करता किशोर मोरेसह जमीर खलपे, रत्नागिरी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.